येवल्यात बंदी असलेल्या नायलॉन मांजाचा सर्रास वापर सुरूच असून नायलॉन मांजामुळे पशुपक्ष्यांबरोबर आता माणसांना देखील हानी पोहोचत आहे. सायंकाळच्या सुमारास महावितरण अभियंता योगेश अरुण रासने वय चाळीस हे मोटरसायकल शहरातून जात असताना कटलेल्या पतंगीचा नायलॉन गळ्यात अडकल्यानं गळ्याला व हाताला गंभीर दुखापत झाली. यावेळी रासने यांना तातडीने येवल्यातील खासगी शांतीपुष्प ॲक्सिडेंट हॉस्पिटल या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून गळ्याला व हाताला तब्बल पंचेचाळीस टाके पडले असून नायलॉन मांजा विक्री व वापर करणाऱ्यांवर कारवाई केव्हा होणार हा सवाल आता निर्माण झालाय. डी एस फोर मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
योगेश रासने, वय चाळीस, राहणार येवला. आज सायंकाळच्या सुमाराला नायलॉन मांजाच्या इंजुरीने गळ्याला आणि हाताला जी जखम झाली त्यासाठी ट्रीटमेंटच्या हिशोबाने आज इमर्जन्सी बेसिसवर आज सायंकाळी आपल्याकडे ऍडमिट झाले आहेत. गळ्याच्या जखमा बऱ्याच खोल होत्या, वरती आणि खालती, हनुवटीच्या खाली आणि गळ्याशी अशा दोन ठिकाणी होत्या त्या जखमा आणि उजव्या हाताच्या रिंग फिंगर आणि अंगठ्याला त्या जखमा होता. बऱ्यापैकी ऍक्टिव्ह ब्लिडिंग होतं. आता त्यांना आपण मधून बाहेरून स्टिचेस घेऊन त्यांचं ब्लिडिंग स्टॉप करून त्यांना आता स्टेबल केलं आहे. ते आता स्टेबल आहेत. साधारणपणे त्यांना पंचेचाळीस स्टिचेस पडल्या. माध्यमातून सर्वांना विनंती करू इच्छितो की नायलॉन मांजाचा वापर सर्वांनी शंभर टक्के टाळावा.